सोलापुरातील प्रसिद्ध बांधकाम उद्योजक व नाणेसंग्राहक किशोर चंडक यांच्या संग्रहातील 2000 ते 2500 वर्षापूर्वीतील नाणी व तिकिटांचे प्रदर्शन सोलापूरकरांसाठी 20 डिसेंबर ते 21 डिसेंबर या दरम्यान हरिबाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणातील SPM English school येथे आयोजित करण्यात आलेले आहे. प्रदर्शनास सोलापूरकरांनी भेट द्यावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. या पत्रकार परिषदेला किशोर चंडक, श्रुतिश्री वडकबाळकर, वेदांत चंडक, नम्रता चंडक, SP English स्कूलचे अध्यक्ष राजेश पटवर्धन, मुख्याध्यापक शिवानंद शिरगाव, रोटरी क्लब सोलापूरचे अध्यक्ष सुनील माहेश्वरी, सचिव बिजकुमार गोयदानी यांची उपस्थिती होती.
छंद म्हणून 1963 साली मी नाणी आणि तिकीटं गोळा करायला चालू केलं. आज 61 वर्ष झाली मी सातत्याने ह्या गोष्टी गोळा करत आलेलो आहे. छंद माणसाला परिपूर्ण बनवतो हे मला अगदी मनापासून वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 145 कोटी लोकसंख्या असलेल्या देशामध्ये आमच्यासारखे फक्त 1 लाख मंडळी आहेत की जी काहीतरी ना काहीतरी गोळा करतात. म्हणजे आपण त्या 145 कोटीमध्ये किती वेगळे आहोत हे आपण त्याच्यावरून बघू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिटायरमेंट झाल्यानंतर अनेक लोकांना 60 वर्षानंतर काय करावं याची भ्रांत असते. आता वेळच जात नाही, नाहीतर आधी मी ऑफिसला जात होतो 9 ते 5, आता ते पण नाही. काय करायचं घरी बसून, मित्रमंडळी नाही, काहीतरी काहीतरी कारणं असतात आणि मग माणसं थोडीशी नर्वस होत जातात, जीवनाला अर्थ राहिला नाही असं म्हणतात. परंतु मी आज 71 वर्षात झालेलो आहे. मला आजही माझी मिसेस शेजारी बसलेली आहे, आजही आम्हाला दोघांना दिवसभराचं काम पुरतं. काही वेळेला रात्री 12-1 वाजेपर्यंत आम्ही काम करतो आमच्या छंदाविषयी. त्यामुळे वेळ कुठे जातो हा कळत नाही. कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला एक मिनिट देखील असं वाटलं नाही की आपण 1.5 वर्ष झालं घरात बसलेलो आहोत म्हणून. उलट आम्हाला ती थोडीशी म्हणजे वेगळ्या अर्थाने पर्वणी वाटली की चिकार कामं आमची सुरळीत झाली. त्यावेळेस अनेक गोष्टी लावून झाल्या सगळ्या व्यवस्थित. माझ्या ह्या बाकीच्या गोष्टी बोलण्याच्या आधी एक छोटीशी गोष्ट राहिलेली आहे, मी आमची ओळख करून देतो. माझ्या शेजारी राजेशजी पटवर्धन बसलेले आहेत. हरिभाई देवकर म्हणजे शिक्षण प्रसारक मंडळी सोलापूरचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर बाजूला श्रुती चंडक आहे, माझ्या सुविद्य पत्नी. त्याच्या बाजूला माझी सून आहे नम्रता चंडक. माझ्या बाजूला CBSE English school म्हणजे SPMची इंग्लिश स्कूल जी निघालेली आहे नवीन, त्यांचे हेडसर आहेत शिगावे सर. त्यांच्या बाजूला आमचे रोटरीचे अध्यक्ष सुनील माहेश्वरी आहेत. पालकांनी पण याकडे लक्ष द्यावं आणि खास करून मुलांच्या छंदाला जर आपण कालचं जर परवाचं जर आमचं व्याख्यान ऐकलं असेल कोणी, तर त्यामुळे त्यांनी सांगितलं की मुलांशी चर्चा करा, मुलांना काहीतरी वेगळा विषय द्या, त्यांना मोबाईलमध्ये गुंतवून ठेवू नका. त्यासाठी हा अतिशय उत्कृष्ट असा उपाय आहे की मुलांनी म्हणजे मी काडीपेटीचे छाप गोळा करायचे. मी तर खरं म्हणजे मला आलेल्या प्रत्येक लग्नाच्या पत्रिका गोळा करून ठेवल्या आणि विषय असा होता की 25 वर्षानंतर त्या ज्यांचं लग्न होतं त्यांना ती पत्रिका आपण परत पाठवून द्यायची. 95 नाही 99% लोकांकडे अविनाशी स्वतःच्या लग्नाची पत्रिका नसते. मग अशी पत्रिका जेव्हा त्यांना मिळते तेव्हा त्यांना त्याचं इतकं अप्रूप वाटतं की अरे मी माझी पत्रिका सांभाळून ठेवली नाही लग्नाची, पण कुणीतरी माझ्या एका मित्राने मला ती लग्नाची पत्रिका पाठवली. लहानपणी रस्त्यावर फिरताना काडेपेटीचे छाप दिसले की वाकून उचलायचं, पॅन्टला पुसायचं, हाफ पॅन्टला आणि खिशामध्ये तो ठेवायचा. हे असे प्रकार मी हजार वेळा केले असतील आणि म्हणूनच आज माझ्याकडे देखील काडेपेट्याचे छाप जवळजवळ 20,000 नमुने तयार झाले. तर म्हणायचा उद्देश पैसा लागत नाही याला, प्रत्येक गोष्टीला पैसाच लागतो असं नाही, पण पैसे जरी लागले तरी पालकांनी मुलांबरोबर राहिलं त्यांना कळेल की आपण काय करायचं होतं, आपल्याला करायचं होतं ते आपण केलं नाही तर आता मुलांना करायला हवं. आपण नेहमी काय म्हणतो की माझ्या लहानपणी मला कंपास नवीन मिळायचा नाही, मला वही लवकर मिळायची नाही, आमच्याकडे थोडं सुबत्ता नव्हती, घरी एवढे पैसे नव्हते. मग आपण आज काय म्हणतो, माझ्या मुलांनी सगळ्या माझ्या मुलांना सगळे मिळायला पाहिजे. पण तुम्ही देखील काही कलेक्शन केलं नाही, तुम्ही देखील छंद जोपासले नाही, संध्याकाळची जी आयुष्याची संध्याकाळ आहे त्याचा आनंद मिळवण्यासाठी तुम्ही काही केलं नाही, तर आता मुलांना तरी ते शिकवा की तुमच्या संध्याकाळ, आयुष्याची संध्याकाळ अतिशय आनंदात आणि सुखात जाऊ दे. तुम्ही काहीतरी समाजात 140-50 कोटी लोकांमध्ये तुमचं एक वेगळं स्थान निर्माण करा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.